ग्लास दाखवू नका, नारळाचं पाणी प्यालाय तुम्ही, पण ती दिसतंय मित्र मित्र बसलाय तर ग्लास कशाला, बाटली कशाला <laughs> हाय ना.
नाही नाही नाही, ते नारळाचं पाणी नाही तर गैरसमज व्हायचा लोकांचा की इथं काय प्यायला बसलं काय.
हा त्याच्यामुळेच म्हणलं पूजाने ना आता इथं नारळाचं पाणी आणून दिलत बघा.
बरं झालं ते, नाहीतरी उद्योगच झाला असता.
तर हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंगचा नाही आता नाईटचा टाइम झाला या. तर इथं बघा दाजी बसलेत आणि इथं पिंटू भाजी बसले, जे की दाजींचं वर्गमित्र बालमित्र काय काय म्हणते तर लंगोटे यार काय काय म्हणतात बोला सांगा चला.
हा लंगोट यार मित्र, लहानपणी लहानपणीचा मित्र.
आ लहानपणीचा मित्र तर एका शाळेत एका वर्गात एका कॉलेजमध्ये.
नाही नाही, पण मी होतो, पण ह्याने हे शाळेत गेलाच नाही ना, शिकलाच नाही. सहावी सातवी मी नाही शिकलो.
भाऊजी का हो नाही शिकलात का?
सहावी सातवीपासून सोडून दिली.
होय बरं असू द्या, पण मित्र तर आहेत ना आतापर्यंत अजून.
हा, जीव हा मित्र मित्र तर जीवलग आहे.
आ आणि दाजीना आता मध्ये दोन दिवस बघा इथं नव्हतं जिंतीमध्ये, दोन दिवस भाऊजींच्या घरी होतं, तिकडं भाऊजींकडे गेलेलं.
हा मित्र जीवलग आहे. तिकडं कोणत्या गावात?
हा भाऊजींच्या सासरवाडीला दोघ जण गेलती बघा.
हं, थोडं काम होतं, कामानिमित्त गेलो होतो.
हा जाऊन दोन दिवस तिकडं राहून आले, त्याच्यामुळे मी दोन तीन दिवस काय व्हिडिओ पण बनवलं नव्हतं. तर ही आहे दाजींचं मित्र आणि आज बघा आपल्या घरी सगळीजण आलेली आहेत. सकाळी तुम्ही बघितलं आव ग हा उडी मारतोय काय विहीर आहे वय ती, स्विमिंग पूल आहे तुझा छोटासा स्विमिंग पूल आहे पण.
लागल बरं का.
हा बघितलं बघितलं.
ए तो पिवड्याने बी कपडे काढले तो.
तर हा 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 चाललंय यांचं इथं, ही दोघ जण बसले तिकडं गप्पा मारत.
ए तो
आणि कृष्णाने ना सगळीकडे पाणी पाणी केलंय बघा याच्यातलं, त्या टाकीतलं पाणी सगळं काढलं याच्यात आम्ही मगाशी, आणि याच्या शॅम्पूच्या पुड्या टाकून सगळं हे केलेलं, फेस केलेला, पण जास्त काय झाला नाही. त्याच्यामुळे इकडं पिल्या फिरतोय. पिल्या इकडे बघा माझं पिल्लू या या. आणि इकडं इकडं कोण आहे ताय स्वीट आहे बघा इकडं घरात बसली एकटीच टीव्ही बघत, बातम्या लावल्यात. आणि इथं ना बघा एवढं नारळ काढलं होतं बघितलं का, एक दोन तीन चार नारळ काढून आणलं होतं, फोडलं त्याच्यातलं पाणी काढलं, पाणी सगळीजण पिली, मलाही सगळ्यांनी खाल्ली. आणि नारळ आता तिथंच पडून राहिलं तर कुणीच उचललं नाही तर त्यांना. तर आता ती उचलायचं काम मलाच करावं लागणार आहे.
ए पिवड्या
आणि आता स्वयंपाक पण बनवून घ्यायचा आहे बघा. पाणता त्या पूजा भैया ही सगळे आले तर मगाशी सहा वाजता आले.
जाऊ दे, खेळतोय खेळू दे घे पुरे.
सहा वाजता आलात ना पिलू?
तसं करू नको, तसं करू नको.
हा
हा.
हा खेळ, पण तसं करू नको, ते उडवाउडी करू नको.
सहा वाजता आलेत बघा सगळीजण. आणि
कृष्णा ए पोरा,
आज इथंच मुक्काम आहे आणि उद्या उद्या पण इथंच आहेत है ना,
हा, उद्या संध्याकाळी जायचंय.
उद्या संध्याकाळी जायचंय. तर पिल्लूचं आता ना दहावीचं तास चालू झालेत बघा. नववीतून पिल्या माझा आता दहावीत गेलाय, तास रोज चालू येतं. उद्याचा तास बुडाला का?
हा.
स्वीटीचं बारावीचं तास अजून काही चालू झालं नाही, त्याच्यामुळे स्वीटी घरीच असते. आणि शंभूचं चालू झाले तास, त्याच्यामुळे त्याला सुट्टीला इकडे यायला पण भेटलं नाही. आणि दोन तीन दिवसांनी ज्यावेळेस म्हणजे आता हनुमान जयंती आली ना जवळ, तर हनुमान जयंतीला आमच्या गावची जिंतीची यात्रा असते, तर यात्रेला पण सगळीजण येणार आहेत, भावड्या पण येणार आहे. आणि तात्या तर आलाय, तात्या बहुतेक जाईन नंतर येईन असं वाटतंय मला.
हा.
शंभूला पण यावंच लागणार आहे, सगळी येणार आहेत यात्रेला. तर यात्रेचा व्हिडिओ नक्कीच मी घेईल, तुम्ही पण बघा. आणि यांचं बघा चाललंय अजून इकडं खेळतातच, हे बघितलं का?
सांडलं पाणी.
ए पुरे
हे सगळं पाणी सांडलंय, सगळं काढलंय, तरी पण बघा तुम्ही कवर इकडं बसणार आहेत, या ना घरात इकडं.
नाही, आता आम्ही तिकडे झाडाखाली बसणार थोडं गप्पा, थोडस गप्पा मारत तिथे बसतो.
आ झाडाखाली बसतायत का?
हम्म.
चालतंय. बाटलीत काय आहे नक्की?
काहीच नाही,
पाणी आता आणले पाणी.
हा पाणी आहे ना?
पाणी आहे.
काय दोघं मित्र मित्र बसलाय, पार्टी बिर्टी काय चालू आहे का काही इथं बसल्या बसल्या?
हम्म. नाही नाही, पार्टी नाही, गप्पा मारत बसलो
नाही, पाणी आता आणले.
नाही ना?
तर. हम्म.
ओके, पाणीच आहे, पाणीच आहे.
आता दीदीने पाणी आणले ते.
हा तर चलो द्या तुमच्या गप्पा, जाते मी बनवते स्वयंपाक.
हा, आम्ही आता हा झाडाखाली
इतकं थंड पाणी पीत जाऊ नका, उष्णता जास्त आहे त्याच्यामुळं.
नाही, मगाशी मला ताण लागले, मगाशी मला तिथं दुकानात मी होतो, ताण लागले आणि बिसलेरी घेतली तर एकदम गार होते जरा, मग ते घेतलीच नाही, गोळी खाल्ली एक, नाही थोडं कोरड पडलं का झालं ते.
हा पण एकदम थंड पाणी घेत घेत जाऊ नका, उष्णता जास्त.
हम्म, लय थंड पा हा थंड पाणी घेतलं, थंड पाणी.
अव ग तुझं पांगलून वय कानात पाणी जाईन, पाणी खराब आहे बरं का कृष्णा, शॅम्पूच आहे ते, तोंडात जाऊन देऊ नको.
पाणी
ए जावा तुम्ही घरात.
घेतो की.
तोंडात पाणी घेतो.
हा नाही नाही, डोकं डोकं बुडवलंय. उठा इथून, सगळं ओलं झालंय सगळं. या इकडं घ्या खुर्च्या, उचला आपापल्या खुर्च्या घेऊन या आता.
ए चल. अ, ए ए ए, खुर्च्या दाखवते का काय?
<laughs> बघितलं का कशी चालली ती?
ए, खुर्च्या दाखवते का काय?
इतक्या पटांगणात जाऊन बसता वय.
काय तर.
दाजी तर गेले बघा तिकडं. आणि पिवड्या तू काय करते? अंगून बचली बाबू, कपडे काढली भिजलेली.
अयो
<laughs> इकडं तायशा आली बघा बाहेर. तायशा धर का मोबाईल, व्हिडिओ कम्प्लीट कर आता.
ते बघ ना कसलं भारी बघते.
हम्म, धर नीट धर.
अयो
<laughs> पाणी पिते?
कोण आहे कोण आहे? तुझा हात काढा, तुझा हात काढा.
हो हो हो. आई आणि आज आहे ना दिवसभर दिवसभर पाहुणच येते तर सकाळी, म्हणजे काल आलेलं पाहुणं होतं आपल्या इथं रात्री मुक्कामाला मुंबईचे दाजींचे मावस भाऊ आणि त्यांची मंडळी, आई, लेकरं ही सगळी होती. ती गेले सकाळी. ते गेल्याच्या नंतर ना दुपारनं आले दुसरं पाहुणं म्हणजे दाजींच्या आत्याची मुलगी, त्यांचं मालक, मुलं वगैरे सगळीजण आली. त्यांना वाट लावतोय तवर आली ही ही माझी भाऊजय, माझा भाव, माझा मुलगा, माझा भाचा भाची सगळीजण आली बघा.
होय भाऊज आहे ही तुझी.
कोण आहे बघू इकडे या. सगळीजण आली. तर आज पूर्ण दिवस आज माझा पाहुण्यांमध्ये चाललाय सवासणी जेवण्यासाठी. काय करते पिवड्या? <laughs> तर बघा आज आहे ना सवासणी जेवणासाठी ना जेवायसाठी ताईंनी सांगितलं होतं, पण यांच्यामुळं काय जायला जमलंच नाही मला.
थांबलर.
ताई मला लय ओरडणार आहेत, मला माहिती या, लय ओरडणार आहेत.
आई शपथ,
ग्लासाने पाणी ओतलं.
अरे काय तुझी मेवणी मेवणी नाही का रंगपंचमी आहे, पाणी उठले अंगावर. मला आता कपडे बदलावं लागते ना रे. सगळं भिजवलंय आणि डोक्यासहित भिजवलंय, बघितलं का भैया?
ना.
कृष्णा योग सगळं भिजवलं मला.
तो तीच भिजते अजून.
बास कर आता, सर्दी होईल.
छी, निरम्याचं पाणी घाण. कृष्णा ग बस, ग बस.
ए ए
तू असं असं घेऊन मग हाका मार.
हो, मला भिजवलं.
बस.
हा हाका मार, हाका मार दादाला. ऐ, चल बास कर म्हणाव, बास कर म्हणाव,
ए,
ऐ, चल म्हणाव.
<laughs>
राहू दे ताई, नको हिच्याकडे. काय हसते? कृष्णाने माझ्या अंगा पाठीमागं पाणी ओतलं, मला वाटलं पूजाच या मागणं आली रंगपंचमी खेळायला पाणी ओतती या. पाठदिशी उठून बघितलं जरा टाकल्या हसतोय. मला वाटलं तूच या.
मी कशाला, मी कपडे आणायला.
मुली कस काय माझ्या अंगावर आता इथं पाणी वाचायला लागली बाबा. पिवड्याने मस्त अशी कपडे घातले बघा.
ह्याने केलं बघा गोळा.
त्याने सगळ्या वट्यावर पाणी पाणी केलं. आता इकडं जाण्या जायला सुद्धा नको वाटत. ही चटई सुद्धा सगळी भिजवून टाकली पाण्याने बघा. बघितलं का, एकट्याच चाललंय. आज इतकी ओली झाली ना, मी सगळी भिजली पाठीमागनं. चला अजून स्वयंपाक बनवायचा आहे, स्वयंपाकाची तयारी करायची आहे अजून. तुझं काय पिल्या? कॅडबरी आणली? बस या कॅडबरी खायला.
नको नको मला.
तुला नाही घेत, ह्यांना घ्या म्हणतोय.
ऊ, मम्मी ह्याला त्याला माझ्या नजरे पडणं हल हल हाकल तिकडं.
ओके आला कृष्णा, इथं कपडे बदल पिल्या. नको मला बास नको.
चांगल्या पाण्याने तर हे कर की.
मी आईस्क्रीम तरी खाल्ली का? ती लय मग कसं तरी होतं, लय जास्त गोड खाल्लं मला नाही आवडत. तर असू द्या, चला आता घेते स्वयंपाक करून.
मला वय किती बी कॅडबरी आणखी डेअरी मिल्क पण किती बी खाईन, पण ही वेगळीच आहे कोणची तरी.
मला नाही जास्त, थोडक्यात थोडकी, जास्त नाही, थोडीच. तर चला असू द्या, आता मी स्वयंपाक बनवून घेते आणि व्हिडिओला इथंच एंड करते.
काय काय होतंय काय दिसना काय.
आता झालं धिंगाणा मस्ती खेळून उशीर झाला, आल्यापासून धिंगाणा चाललाय, खेळायचं चाललंय. आता बास करते मी. गावातनं भाकरीचं पीठ आणले बा, कारण इथं भाकरीचं पीठ नव्हतं. तर आता भाकरी करते मस्तपैकी, चपात्या बनवते. स्वीटी.